नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अधिपती दुर्गीला म्हणतो, काय मास्तरीनबाई? ती ती होय, ताई तिचं जंगी स्वागत करणार आहे. तो तो म्हणजे मास्तरीनबाई कशा येणार घरी? आईसाहेब गेलेत का? ती म्हणते ताई नाही, आत्ती गेली आणायला. तो म्हणतो अगं कशाला, तू गेली होती ना मावशे, त्याच्या आधी चार सूर्यवंशी गेले होते आणि आता आजी. ते बरं वाटतं का जे ते सुटतं आणि त्यांच्या घरी जाऊन बसतंय? अगं त्याचा त्यांना त्रास होईल. दुर्गी म्हणते आहे की नाही हे तुम्हाच नाही कळतंय, पण ताईला नाही कळत ना. नाही म्हणजे मला माहिती आहे तिला तिच्या लग्नाची घाई झाली, पण ती मास्तरीनबाईचा विचार करते का? जेव्हा पाहिजे तेव्हा घराबाहेर काढलं, आता जेव्हा पाहिजे तेव्हा आणायला गेले, असं थोडीच असतंय. तिच्या बी भावना हाय, तिला पण मन हाय, तिच्या पण कलेकलेने काहीतरी घ्यावं लागेल की. पण नाही, ताईचं कसं आहे हो, ती कुणाच्याही मनाचा विचार करत नाही, फक्त स्वतःच्या मनाचा विचार करते. हेच चुकतं बघा तिचं. अधिपती तुम्ही असं नका म्हणू, मला ताईचा राग आहे म्हणून मी तिच्याबद्दल काय बाय सांगायली. मला एवढंच वाटतं ह्या समद्यामध्ये तुम्हाला लई त्रास होतोय हो आणि सुनबाईला होतो, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगायला आले. ते आता बरंच काय सांगते. अधिपती एकटक बघत असतो. ती ती अधिपती ताईला सांगू नका, मी सगळं सांगितलं. अधिपती म्हणतो नाही नाही. ती म्हणती नक्की? तो म्हणतो होय गं, निवांत जा मावशे, काहीच सांगत नाही. ती गेल्यानंतर त्याला ओंक्याचा फोन येतो. इकडे बाबा अक्षरासाठी खूप पुस्तकं घेऊन येतात. विद्या म्हणते अय्या एवढे पुस्तकं? ते म्हणतात अगं अक्षूने घरातील सगळी पुस्तकं वाचली. ते दोघं बोलत असतात. विद्या म्हणते मला खूप काळजी वाटते, जर अक्षराला नववा महिना लागला ना हे लपून नाही राहणार. तेवढ्यात दारातून आजी म्हणते त्यासाठीच तर आले. विद्या आणि बाबा आजीला बघून खूप खुश होतात आणि दोघंही म्हणतात या ना या, आतमध्ये या ना. विद्या घाईघाई पाणी आणते आणि म्हणते मी तुमच्यासाठी चहा करते हां, आणि हो आज जेवूनच जायचं. आजी म्हणते नंतर फुरसतीने, आणि चहा पिणार तो आमच्याच सुनबाईच्या हातचा. कुठे आहे ती? बाब म्हणतात ती शाळेत गेली. आजी म्हणते फोन करता का? विद्या घाईघाई अक्षराला फोन करायला जाते. आजी पटकन उठते, बाबांना हात जोडत म्हणते माफ करा आम्हाला, आमच्याकडून लई चुका झाल्या. इकडे अक्षर म्हणते बाबा मी कसं हे सगळं करणार, अहो आमच्या नात्यामध्ये अजूनच दुरावा येणार. चौरस म्हणतो अक्षरा तू काळजी नको करू, अगं त्या भुवनेश्वरीच्या आईला पण माहिती आहे ती कशी बाई आहे, ते तिला चांगल्याच ओळखून आहे. अगं पटावरच्या सोंगटीसारखं भुवनेश्वरी त्यांना वापरते, त्या जर घ्यायला आल्या तर तुला समजून घेऊन जातील, यासाठी भुवनेश्वरीने त्यांना पाठवलं हे पण त्यांना माहिती आहे, तरी त्या करतात, कारण त्यांचं एक आईचं मन आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं तू त्यांना घरी यायला हवी आहे, त्यांना तुझा आणि अधिपतीचा संसार फुललेला बघायचा आहे म्हणून ते आल्या. पण बाळा तू जर त्यांच्याशी शांतपणे बोलली, त्यांना समजून सांगितलं तर त्यासुद्धा समजून घेतील. आणि अक्षरा एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा त्या घरी एकट्या जातील ना त्या भुवनेश्वरीला जाणीव होईल. जसं आपण म्हणतो ना तशा सगळ्या गोष्टी होत नाही. अक्षराला कधी घराच्या बाहेर काढा, हवं तेव्हा तिला बोलवा, असं नाही होणार हे कळेल तिला. अक्षरा आता मागे हटू नको प्लीज, मी जे सांगतो ना ते कर. तेवढ्यात अक्षराचा फोन असतो. तो म्हणतो बघ सत्य, ती म्हणते आईचा फोन आहे. तो म्हणतो घे ना, आई घरी पोहोचले असतील. विद्या म्हणते अक्षरा अगं आजी आल्या तुला भेटायला, त्यांचं काम आहे बहुतेक, तू येतेस का घरी? ती म्हणते हो आई. ती म्हणते बाबा मी जाते हा घरी. ओंक्या चहा घेऊन येतो आणि म्हणतो अधिपती आपली मीटिंग मस्त झाली आहे. तो आता बोलत असतो पण अधिपतीला आठवतं दुर्गीचं बोलणं. असं कुठं होतंय वय, सुनबाईला कधी घराबाहेर काढायचं कधी आणायचं. ओंक्या म्हणतो अधिपती काय झालं? तो म्हणतो काही नाही रे, विचार करतोय. आमची आजी मास्तरींबाईला आणायला गेल्या. तो हसून म्हणतो अरे चांगलं आहे ना मग, आजी घेऊनच येतील. अधिपती म्हणतो ते मला पण माहिती आहे, आजी गेली तर त्या येतील, पण त्यांनी असं नको आहे मला यायला. तो म्हणतो का तुझी इच्छा नाही का वहिनीने घरी यावं? तो म्हणतो अरे असं कसं, त्यांनी घरी यायला पाहिजे पण असं नको, त्यांच्या ज्या मागण्या आहेत ना ओंक्या त्यांनी आजीसमोर ठेवायला पाहिजे आणि मग त्यांनी यायला पाहिजे. त्या मागण्या पूर्ण झाल्या तर म्हणजे मास्तरीबाईसनी जे पाहिजे ना ते त्यांना मिळेल, ज्याच्यासाठी ते एवढे दिवस थांबल्या. ओंक्या म्हणतो मग आपण बोलायचं का वहिनीशी? मनुश्री वरून खाली येत असते आणि म्हणते काय महिपतराव झाली का तयारी? बाहेर डोकत म्हणते इकडे सगळ्या फुलांच्या माळा लावा आणि हा फुलांच्या पायघड्या टाका, अहो आमच्या सुनबाई घरला येत आहेत. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते ताई काय करती? ती म्हणते दुर्गे जेव्हा देव अक्कल वाटत होता तेव्हा तू गाळणी घेऊन गेली होती का? अगं ही समधी आमच्या लग्नाची तयारी आणि सुनबाई घरी यायची. दुर्गी म्हणते ताई कळालं का, आला होता आत्तीचा फोन, सुनबाई घरला येणार. मनुष्य म्हणते देव आमची अजून परीक्षा नाही बघणार, आम्ही जे म्हणतो तेच होणार. दुर्गी मनात म्हणते काय स्वार्थी बाई आहे, हिला फक्त स्वतःच्या लग्नाचं पडलं, हिच्यासारखी अप्पलपुटी बाई अजून बघितली नाही. हिने अधिपतीचा संसार मोडला. ते आता मनामध्ये बरंच काही बोलत असते. वय म्हणते दुर्गे चल कामाला लाग आणि निघून जाते. दुर्गी मनात म्हणते माझ्या चंचीचं लग्न हिच्यामुळेच नाही झालं, आतापर्यंत ती कुमारी फक्त हिच्यामुळे. मी ते देवाला प्रार्थना करते हिचं जसं पहिलं लग्न मोडलं ना तसं आत्ता पण मोडावं. आज काही झालं तरी सुनबाईनी घरीच नाही यावं, म्हणजे हिची चांगली अक्कल ठिकाण्यावर येईल. इकडे अधिपती म्हणतो नाही रे ओंक्या, मास्तरीबाईंनी शाळेचा पॉईंट पहिला आजीसमोर मांडला पाहिजे. अरे त्या शाळेच्या वेळेस त्यांना किती त्रास झाला मला माहिती आहे ना, त्या रात्रभर झोपल्या नसतील. अरे जेव्हा मी म्हटलो ना मी घर सोडतो तेव्हा त्यांनी स्वतः घर सोडलं. अरे आजपर्यंत आमच्या घरामध्ये त्यांना त्रासच झाला. नाही रे ओंक्या, आता नको आहे त्यांना त्रास.
ओंक्या म्हणतो, तुझं काय म्हणणं आहे? त्यांनी त्यांच्या मागण्या मांडल्या पाहिजे. अधिपती म्हणतो, सगळ्या मागण्या, त्याशिवाय आलंच नाही पाहिजे. ओंक्या म्हणतो, अरे मग वहिनीला फोन करून सांग. तो म्हणतो, नाही रे ओंक्या, आम्ही आईसाहेबांबद्दल असं नाही वागू शकत. तो म्हणतो, ठीक आहे, मग मी फोन करून सांगतो. आजी हात जोडून असते. बाबा म्हणतात, अहो तुम्ही हात काय जोडताय, यामध्ये तुमची काहीच चूक नाही. आजी म्हणते, अशी कशी नाही, घरामध्ये भांड्याला भांडं लागतंच, पण जास्त भांडे वाजायला लागले तर मग मात्र संसार मोडतात. पण घरातली मोठी म्हणून मी अधिपतीचा संसार वाचवायला पाहिजे होता, त्यावेळेस मी सुनबाईला अडवायला पाहिजे होतं. बाबा म्हणतात, खरं तर अक्षराने घर नकोच होतं सोडायला. आजी म्हणते, आमच्या घरामध्ये तिचा लई छळ झाला, पण आता भुईला पश्चाताप येतो बरं का, ती फक्त बोलते. अहो सुनबाई घर सोडून गेली ना, तेव्हा ती अधिपतीला म्हणली, तुम्ही जा आणि सुनबाईच घेऊन या, पाहिजे तर आम्ही अनाथाश्रमात जातो. पण अधिपती ऐकायलाच तयार नाही. हे ऐकून विद्या आणि बाबा खूप शॉक होतात. आजी म्हणते, भुई तशी लई चांगली हो, लई प्रेमळ आहे, पण तिच्या झाल्या काही काही चुका, तिला पण माफ करा. बाबा म्हणतात, हे बघा तुम्ही आमची माफीच मागू नका, तुमची यामध्ये काहीच चूक नाही, मी परत परत सांगतो. विद्या म्हणते, आजी तुमची काही चूक नाही. आजी आता बरंच काही बोलू म्हणते, आता एवढीच इच्छा आहे, सुनबाईनी घरी यावं आणि लवकरात लवकर तिचा संसार सुरू व्हावा. मी तुम्हाला सांगते ना, भुई तिला लई जीव लावेल बघा, तशी माझी भुई लई मायाळू आहे. आता तर बाबा आणि विद्याचं डोकंच बंद पडतं. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.